मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे VINODKUMAR MANE. VINODKUMAR MANE, MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याच्या नंतर, व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, सदर व्हिडिओ हे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत, MPSC, UPSC आणि अन्य स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सदर व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. चालू घडामोडी या विषयाच्या अंतर्गत आपल्याला बरेच प्रश्न विचारले जातात आणि त्या अनुषंगानं नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात तर सरकार स्थापन होईपर्यंत विरोधी पक्ष नेतेपदापर्यंतची इत्थंभूत माहिती जी आहे तर ती माहिती या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला दिली जाणार आहे. आपण निश्चितपणे जर हा माझा व्हिडिओ पाहिला शेवटपर्यंत तर नक्कीच तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक अशी माहिती जी आहे तर ती माहिती या ठिकाणी मिळेल. मित्रांनो, सदर व्हिडिओ हा नुसतं MPSC आणि UPSCच्या विद्यार्थ्यांसाठीच नाही आहे, तर देशातील प्रत्येक नागरिकांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी त्यांच्या माहितीस्तव हा व्हिडिओ जो आहे तर तयार करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये भारताच्या 18व्या लोकसभेसाठी आपल्या देशात संसदेचे कनिष्ठ सभागृह असलेले लोकसभेच्या 543 जागांसाठी सदस्य निवडीसाठी 19 एप्रिल ते 1 जून या कालावधीमध्ये एकूण 7 टप्प्यांमध्ये निवडणुका घेण्यात आल्या आणि 4 जून रोजी या सगळ्या निवडणुकींचा निकाल जो आहे तर तो निकाल घोषित करण्यात आलेला होता. मित्रांनो, निवडणूक आयोगाने वेबसाईटवर टाकलेल्या माहितीच्या नुसार यावर्षी मतदारांच्या संख्येनुसार जर आपण पाहिलं तर ही निवडणूक जगातील आतापर्यंतची सगळ्यात मोठी निवडणूक कदाचित ठरली असेल असं निवडणूक आयोगाने आपल्या वेबसाईटमध्ये म्हणजे सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर या निवडणुकीच्या बरोबरच आंध्रप्रदेश, अरुणाचल प्रदेश, ओडिसा, सिक्कीम या राज्यातील निवडणुका तसेच याशिवाय 16 राज्यांमधील 35 जागांसाठी च्या पोटनिवडणुका ज्या आहेत तर त्या पोटनिवडणुका देखील घेण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, निवडणूक आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण बघितलं तर यावर्षी तब्बल 96 कोटी 80 लाख लोक, 96 कोटी 80 लाख लोक मतदान करण्यासाठी पात्र ठरले आणि ही जी संख्या आहे तर ती 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीपेक्षा 15 कोटींनी वाढली आहे असं निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर नमूद करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, निवडणूक आयोगाने 16 मार्च 2024 रोजी निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर केलं आणि त्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता देखील जी आहे तर ती आदर्श आचारसंहिता देखील त्यांनी लागू केली. 2024च्या या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये जर आपण पाहिलं तर दोन प्रमुख युत्या आपणास दिसल्या. तर ही युती जी आहे तर ही कोणकोणती होती, ते एक म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडी जिला आपण NDA असं म्हणतो आणि दुसरी विरोधी भारतीय राष्ट्रीय विकास समावेशी आघाडी जिला आपण इंडिया असं म्हणतो. तर प्रामुख्याने या निवडणुकांमध्ये जी लढत झाली तर ती साधारणतः NDA आणि इंडिया यामध्ये झाली. आता आपल्याला बघायचं आहे की या निवडणुकांमध्ये कोणते राष्ट्रीय पक्ष 6 जे निवडणुका लढले, ज्यांची काही राष्ट्रीय पक्ष हे NDA मध्ये होते तर काही इंडिया अलायन्स मध्ये होते. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर एक आहे नॅशनल काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी BJP, त्याच्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी, Bahujan Samaj party, national people's party आणि आम आदमी पार्टी, हे 6 पक्ष. आणि आपल्या देशामधील जे अनेक राज्य आहेत तर त्या अनेक राज्यातील जे काही प्रादेशिक पक्ष आणि इतर अपेक्ष उमेदवार जे होते तर या सगळ्यांनी ही निवडणूक जी आहे ही लढवली. मित्रांनो, ही जी निवडणूक आहे ही जी निवडणूक या ठिकाणी लढल्या गेलेली होती, मग 4 जूनला या ठिकाणी रिझल्ट लागला. तर या रिझल्टच्या अनुषंगाने आपल्याला बघायचं आहे की कोणत्या पक्षाला किती या ठिकाणी जागा मिळालेल्या आहेत ते देखील आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, या निवडणुकीचा 4 जूनला रिझल्ट लागला.
निवडणुकांच्या आधी जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षानं 400 पारचा नारा दिलेला होता. भारतीय जनता पार्टीला 400च्या पार जाता आलं नाही, 240 वरच त्यांना राहावं लागलं. याचबरोबर जे एक्झिट पोल या ठिकाणी आपल्या देशामध्ये निवडणुकीच्या संदर्भात सांगण्यात आलेले होते तेही एक्झिट पोल या ठिकाणी चुकीचे ठरले. तर आपल्याला आता बघायचं आहे की कोणत्या पक्षाला किती जागा भेटल्या. म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये राजकीय घडामोडीच्या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि चालू घडामोडीच्या अनुषंगाने या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला ही माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टी बीजेपी तिला 240 जागा भेटल्या. इंडियन नॅशनल काँग्रेस राहुल गांधी 99 जागा, ज्याचं राष्ट्रीय अध्यक्ष हे मल्लिकार्जुन खरगे आहेत. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda. समाजवादी पार्टीच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर सदर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 37 जागा उत्तर प्रदेशामध्ये या पक्षाला भेटलेल्या आहेत आणि अखिलेश यादव आता हे या पक्षाचे सर्वेसर्वा आहेत. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की अखिल भारतीय तृणमूल काँग्रेस पश्चिम बंगालमध्ये आहे. ममता बॅनर्जी या पक्षाचे सर्वेसर्वा आहेत आणि 29 जागा, तब्बल 29 जागा या पक्षाने या ठिकाणी मिळवलेल्या आहेत. त्यानंतर द्रविड मुन्नेत्र कडघम MK Stalin तामिळनाडूमध्ये हा पक्ष आहे आणि या पक्षानं 22 जागा मिळवलेल्या आहेत. त्यानंतर जनता दल संयुक्त, ज्याला आपण JDU म्हणतो, जनता दल युनायटेड बिहार झारखंडमध्ये अस्तित्वात आहे आणि या पक्षानं 12 जागा मिळवलेल्या आहेत आणि नितीशकुमार या पक्षाचे सध्या सर्वासर्व आहेत. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं राष्ट्रीय जनता दल लालू प्रसाद यादव यांचं, जे आता तेजस्वी यादव या ठिकाणी आहेत, तर 4 जागा या पक्षाला बिहारमध्ये भेटलेल्या आहेत. आंध्रप्रदेशच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर YSR Congress पक्ष जगनमोहन रेड्डी यांना 4 जागा भेटल्या. तर याच आंध्र प्रदेशामध्ये तेलुगू देशम पार्टी TDP चंद्राबाबू नायडू यांना 16 जागा या ठिकाणी भेटलेल्या आहेत. आम आदमी पक्षाच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर 3 जागा आणि इतर पक्षाला 93 जागा या ठिकाणी, जे मी तुम्हाला चंद्राबाबू नायडूच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर त्यांना 16 जागा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं त्यांच्या पक्षाला 9 जागा भेटल्या. शरद पवार गटाला 8 जागा, शिंदे गटाला 7 जागा, राष्ट्रवादी अजित पवार गटाला 1 जागा. तर मित्रांनो या ठिकाणी जसं तुम्हाला सांगितलं मी की Bharatiya Janata Party, Indian National Congress, Samajwadi Party, Akhil Bharatiya Trinamool Congress, Dravida Munnetra Kazhagam, Janata Dal United, Rashtriya Janata Dal, YSR Congress पक्ष, आम आदमी पार्टी आणि इतर. तर अशा पद्धतीनं या 543 जागा होतात. आणि आता आपल्याला बघायचं आहे की या ठिकाणी दोन युत्या मी तुम्हाला सांगितलं की एनडीए आणि इंडिया अलायन्स, ठीक आहे. तर या संदर्भाची माहिती आपल्याला बघायचं आहे. आता निवडणुका झाल्या, निवडणुकीचे निकाल आले, भारतीय जनता पक्षाला 240 जागा भेटल्या. पण या ठिकाणी जर त्यांना सरकार स्थापन करायचं आहे आणि ते सरकार स्थापन करणार आहेत, निवडणुकीच्या आधी या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे बहुमत मिळेल असं वाटत होतं, पण त्यांना बहुमताचा आकडाही या ठिकाणी पार करता आला नाही, 240 वर ते लटकले. निवडणूक सरकार स्थापन करायचं आहे तर 272चा मॅजिक फिगर त्यांना गाठायचा आहे, पण 272 गाठायचे कसे, तर यासाठी त्यांना मग बिहारमधील नितीश कुमारजी, JDU आणि आंध्र प्रदेशमधील तेलुगू देशम पार्टी चंद्राबाबू नायडू यांची सोबत त्यांना घ्यावा लागेल. तर बिहारमध्ये नितीश कुमारजी यांना 12 जागा आहेत, तर चंद्राबाबू नायडू यांना आंध्र प्रदेशमध्ये तेलुगू देशम पार्टीला 16 अशा एकूण 28 जागा होतात. ठीक आहे. आता या ठिकाणी यांना आवश्यकता 32ची आहे. हे दोन किंगमेकर ठरले तरी पण मात्र यांना 12 आणि 16 अशा एकूण 28 जागा. मग महाराष्ट्रातील जर आपण पाहिलं, शिंदे गट, राष्ट्रवादी गट आणि चिराग पासवान आणि इतर जे अपक्ष असतील तर त्यांची सोबत या ठिकाणी सरकार स्थापन करताना त्यांना घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर 292 किंवा 300च्या जवळपास हे आपला आकडा या ठिकाणी ठरवू शकतात आणि आपलं सरकार स्थापन करू शकतात. एनडीए कडे या ठिकाणी जर आपण पाहिलं मित्रांनो, जसं दाखवलेलं होतं की इंडिया अलायन्स 232, NDA 294 आणि इतर 17. तर या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपल्या मित्र पक्षाबरोबर सरकार स्थापन करू शकतं. सरकार या ठिकाणी मोदीच होणार, मोदी सरकार बनवणार. पण या ठिकाणी जर आपण पाहिलं 2014 आणि 2019च्या जर आपण उदाहरण पाहिलं तर त्यावेळेला बीजेपी सरकारला, भाजपला पूर्ण बहुमत मिळालेलं होतं आणि पूर्ण बहुमतामध्ये त्यांचं सरकार होतं. पण यावेळेला तिसऱ्या वेळेला जरी मोदी सरकार स्थापन होत असलं तरी पण मात्र यांना गठबंधनचं सरकार स्थापन करावं लागणार आहे आणि यामध्ये किंग मेकर म्हणून नितीशकुमार आणि चंद्राबाबू नायडू यांची भूमिका महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि एवढंच नाही तर मित्रपक्षांनाही यावेळेला भाजपला सोबत घेऊन सरकार स्थापन करायचं आहे, त्यांचा विचार करायचा आहे आणि अशा पद्धतीनं आपलं गठबंधनचं सरकार या ठिकाणी मोदी सरकार स्थापन करणार आहे. गठबंधनचं सरकार म्हटलं की त्या ठिकाणी अनेक अडचणी असतात, अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, संघर्ष करावा लागतो आणि गठबंधनचं सरकार 5 वर्ष टिकेल की नाही याचाही विचार आपल्याला करायचं असतं. तर या ठिकाणी नितीशकुमार आणि चंद्राबाबू नायडू आणि इतर मित्रपक्षाच्या अनुषंगानं सरकार आता स्थापन होत आहे. 9 जूनला त्यांचं सरकार स्थापन ते करत आहे. 9 जूनला शपथविधी सोहळ्याचं आयोजनही करण्यात आलेलं आहे आणि जगातील अनेक देशातील जे अध्यक्ष आहेत तर ते देखील या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, आतापर्यंत जर आपण मोदी सरकारची 10 वर्ष पाहिली, या 10 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं विरोधी पक्ष त्या ठिकाणी भरभक्कम असा विरोधी पक्ष नव्हता. पण यावेळेला जर विचार केला तर इंडिया अलायन्समधील काँग्रेस पक्ष जो आहे तर या काँग्रेस पक्षाला तब्बल 99 जागा या ठिकाणी भेटलेल्या आहेत आणि एक मजबूत विरोधी पक्ष यावेळेला मोदी सरकारला त्याचा सामना करावा लागणार आहे, हेही तेवढं सत्य आहे. आणि विरोधी पक्ष नेते पदावर कदाचित राहुल गांधीजी यांची वर्णी लागू शकते आणि ते विरोधी पक्ष नेते पदावर विराजमान होऊ शकतात आणि सरकारच्या सगळ्या घडामोडीवर ते लक्ष ठेवणार आहेत, हे एवढं नक्की. आता यामध्ये जर आपण पाहिलं मित्रांनो की विरोधी पक्षपद जे आहे ते आपल्या भारतीय संसदीय लोकशाही प्रणालीमध्ये अत्यंत महत्त्वाचं पद आहे आणि ते आपल्याला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, जर आपण पाहिलं तर विरोधी पक्षाचा नेता हा सभागृहाच्या एकूण संख्याबळाच्या 1/10 पेक्षा कमी जागा नसलेल्या सर्वात मोठ्या विरोधी पक्षाच्या नेत्याला सभागृहामध्ये विरोधी पक्ष म्हणून मान्यता दिली जाते. म्हणजेच एकूण संख्येच्या 10% जागा ज्या पक्षाला भेटलेल्या असतील तर तो या ठिकाणी विरोधी पक्षाचा नेता म्हणून काम करू शकतो. तर आपण पाहिलेलं आहे की या ठिकाणी काँग्रेस पक्ष जो आहे तर या काँग्रेस पक्षाला या ठिकाणी 99 जागा या ठिकाणी भेटलेल्या आहेत आणि भरभक्कम असा विरोधी पक्ष या ठिकाणी उभा राहू शकतो आणि सरकारच्या सगळ्या ध्येय धोरणावर तो नजर ठेवू शकतो. मित्रांनो, विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर विरोधी पक्षाचा नेता हा त्यांच्या संबंधित विधिमंडळाच्या सभागृहातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाच्या संसदीय अध्यक्ष असतो आणि तो सरकारमध्ये नसला तरी पण मात्र सरकारच्या सगळ्या हालचालीवर तो नजर ठेवून असतो. संसदीय लोकशाहीमध्ये संसदेतील विरोधी पक्ष नेते पद हे अत्यंत महत्त्वाचे पद आहे. ब्रिटनच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर ब्रिटनमध्ये त्याला शॅडो प्राईम मिनिस्टर, शॅडो प्रधानमंत्री असं म्हणतात. हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे. मित्रांनो, सरकार जेव्हा पडत असेल अशा वेळेला सरकार बनवण्याची महत्त्वपूर्ण भूमिका आहे, तर ती भूमिका या ठिकाणी विरोधी पक्षनेते करत असतात आणि विरोधी पक्षाचा नेता हा स्वतःच्या एक छाया मंत्रिमंडळ असतो.
तो छाया मंत्रिमंडळाची नेमणूक करू शकतो आणि विरोधी पक्षाचे काम हे केवळ सरकारवर टीका करणे एवढंच नाही, तर वेळ पडल्यास सरकार बनवण्याचीही जबाबदारी त्यांची असते. म्हणजे या वेळेला मोदी सरकार स्थापन झालं, गठबंधनचं सरकार स्थापन झालं, तरी पण मात्र या सरकारला विरोधी पक्षाला सामोरं जावं लागणार आहे आणि यावेळेला भरभक्कम असं मजबूत असा विरोधी पक्ष या ठिकाणी राहणार आहे आणि सरकारच्या सर्व हालचालीवर नियंत्रण ठेवणार आहे, हेही तेवढं सत्य आहे. मित्रांनो, यावेळी भारतामध्ये लोकसभेत मजबूत विरोधी पक्ष मिळालेले आहे, जे सरकारच्या पूर्ण हालचालीवर वेळोवेळी लक्ष ठेवणार आहे, हे तेवढं सत्य आहे. मित्रांनो, विरोधी पक्षाचा नेता हा लोकसभेचा निर्वाचित सदस्य असतो. संसदेच्या कनिष्ठ सभागृहात म्हणजेच लोकसभेत तो अधिकृत विरोधी पक्षाचं नेतृत्व करतो आणि विरोधी पक्षाचा नेता हा लोकसभेतील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाचा संसदीय अध्यक्ष असतो, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. विरोधी पक्षनेत्याचे वेतन आणि भत्ते हे 1977च्या अधिनियमानुसार अधिकृतपणे मान्यता प्राप्त आहे. मित्रांनो, विरोधी पक्षनेता हा काय करतो, तर तो सरकारच्या धोरणात्मक रचना म्हणजे धोरणावर रचनात्मक टीका करतो आणि काय करतो तर सरकारवर वारंवार तो लक्ष ठेवण्याचं काम करतो आणि विरोधी पक्ष नेत्याला कॅबिनेट मंत्र्याच्या बरोबरीचा दर्जा प्राप्त असतो. वेतन आणि भत्ते आणि इतर सवलती ज्या आहेत त्या त्याला प्रदान केल्या जातात. मित्रांनो, 1977 मध्ये दोन्ही सभागृहातील विरोधी पक्ष नेत्याला मान्यता प्रदान करण्यात आलेली होती आणि भारताच्या संसदीय परंपरेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद हे वैधानिक मानलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवायची आहे की नरेंद्र मोदी सरकार यावेळेला तिसऱ्यांदा सरकार स्थापन करत आहे. पंतप्रधान पदाची माळ ही माननीय आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या गळ्यामध्ये पडत आहे आणि या 18व्या लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद म्हणून राहुल गांधीजी नक्कीच सांभाळणार आणि यावेळेला सरकारच्या ज्या काही धोरण असेल किंवा सरकारचे जे काही या ठिकाणी वेगवेगळे निर्णय असतील तर ते योग्य आहेत की अयोग्य आहेत या सगळ्या बाबीवर विरोधी पक्ष या ठिकाणी नियंत्रण ठेवणार आहे. आणि सरकारच्या यावेळेला सरकार स्थापन होईल, पण सरकारला देखील मित्र पक्ष यांची भूमिका काय आहे हे देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे सरकार आता एकतर्फी निर्णय घेऊ शकत नाही हे स्पष्ट झालेलं आहे, कारण त्यांना स्पष्ट बहुमत नसल्यामुळे गठबंधनचं सरकार या ठिकाणी तयार झालं आहे आणि गठबंधनचं सरकार ज्या वेळेला तयार होत असतं तर त्यावेळेला सर्वांचा निर्णय लक्षात घेऊनच पुढील वाटचाल करायची असते. मित्रांनो, सरकार कोणतेही येवो, पण मात्र सरकारने एवढं लक्षात घेणं अत्यंत आहे की आपल्या देशातील प्रजा म्हणजे या देशातील नागरिक यांच्यावर कुठल्याही प्रकारचं अन्याय अत्याचार होऊ नये, देशातील प्रत्येक नागरिकाला उचित न्याय मिळावा, त्याचे स्वातंत्र्यावर गदा येणार नाही, त्याच्या हक्कावर गदा येणार नाही, याची काळजी सरकारला घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या देशातला गरीब, कामकरी, मोलमजूर, श्रमिक, दलित, आदिवासी, मुस्लिम या सर्वांना समान न्याय देण्याच्या बाजूनं त्यांच्यासाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्याचं काम या ठिकाणी जे सरकार स्थापन होईल त्या सरकारला या ठिकाणी करायचं आहे. आणि आपल्या भारत देशाला पुढं कशा पद्धतीनं नेता येईल, जगाच्या नकाशामध्ये भारताचं स्थान अधिक मजबूत कसं करता येईल याचा विचार देखील सरकारनं करावा. आणि भारतीय संविधानाप्रमाणे या देशाला सर्वात मोठं जी राज्यघटना लाभलेली आहे, जगातील सर्वात मोठी राज्यघटना जी परमपूज्य भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी राज्यघटना आपल्या देशाला बहाल केलेली आहे त्या राज्यघटनेनुसार देशाचा राज्यकारभार चालावा, देशाची राज्यघटना ही टिकली पाहिजे, तिचं संरक्षण झालं पाहिजे याची जबाबदारी सरकारने घ्यावी. आणि पुढील वाटचालीस मोदी सरकारला खूप खूप शुभेच्छा. आणि एवढंच नाही तर आपल्या देशापुढे बरंच आव्हानं आहेत, हे आव्हानं पेलण्याचं काम या सरकारला करायचं आहे. देशात बेरोजगारी असेल, बेकारी असेल, ती कशा पद्धतीनं मिटवता येईल, देशातील युवा वर्गाला कशा पद्धतीनं रोजगार उपलब्ध करून देता येईल, 2004च्या नंतर या ठिकाणी जे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत त्यांना पेन्शन देता येईल का, खऱ्या अर्थानं त्यांना पेन्शन लागू करण्याच्या संदर्भातही सरकारने विचार करायला पाहिजे. आणि जेवढे चांगले निर्णय या ठिकाणी घेता येतील ते निर्णय सरकारने अवश्य घ्यावं. देशातील सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत सरकारने लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अशा पद्धतीनं आपलं सरकार कशा पद्धतीनं 5 वर्ष टिकेल, देशातल्या सर्वसामान्य नागरिकांची गडचिपी होणार नाही याची काळजी सरकारला घेणं अत्यंत आवश्यक आहे. 9 तारखेला 9 जून रोजी या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकार तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. त्यांच्या सर्व घटक पक्षाला या ठिकाणी काहींना राज्यमंत्रीपद तर काहींना कॅबिनेट दर्जाचे मंत्रीपद या ठिकाणी देण्यात येणार आहेत. सरकारला खूप खूप शुभेच्छा, पुढील वाटचालीस शुभेच्छा. आपलं देश पुढे गेलं पाहिजे, देशामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद, जातीयवाद, धर्मवाद अशा प्रकारचं होऊ नये, सगळ्यांना समान न्याय मिळावा यासाठी सरकारनं अत्यंत प्रयत्न करावं. देशातील प्रत्येक नागरिकाला माणसांनी माणसासारखं वागवण्यासाठी, सर्वांना समान न्याय देण्यासाठी सरकार कटिबद्ध असेल, मग ते राज्य सरकार असेल किंवा मग भारत सरकार असेल, तर त्यांनी तो प्रयत्न करावा. देशामध्ये समान शिक्षण पद्धती लागू करावी आणि अशा पद्धतीनं एकंदरीत या देशातील प्रत्येक नागरिकाला, गरीबातल्या गरीब व्यक्तीच्या मुलाला आणि श्रीमंताच्या श्रीमंता मुलाला समान शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी देखील सरकारनं प्रयत्न करावं. सरकारला समोर खूप आव्हाने आहेत, ते पेलण्याचे सामर्थ्य त्यांच्यामध्ये असलं पाहिजे. विरोधी पक्षांनी देखील सरकार काय करत आहे, सरकार काय करत नाही, सरकार कशा पद्धतीचे निर्णय घेत आहेत, सामान्य जनतेच्या हिताचा निर्णय घेत आहेत का, याचीही खबरदारी विरोधी पक्षांनी घ्यावी. विरोधी पक्षांनी देखील आपली भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी बजवावी आणि देशातील प्रत्येक सामान्य नागरिकाला न्याय मिळवून देण्यासाठी विरोधी पक्षांनी देखील वेळोवेळी नजर ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.